गेली नऊ वर्ष केलेल्या प्रामाणिक कामांमुळेच प्रभाग चौदा मधील मतदार रेश्मा राजू गायकवाड यांना निवडून देतील, राजू गायकवाड यांचा विश्वास.
या प्रभागामध्ये गेली नऊ वर्ष मी काम करतोय. सर्वसामान्यांच्या अडचणीला जे काय अडचणी असतील ते दूर करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. मला असं वाटतं ह्या प्रभागामध्ये कार्मेलचे रोड असेल, कार्मेलचा ब्रिज असेल, सामाजिक हॉल असेल, दत्त मंदिर मोगलवाडी रोड परिसर असेल, दत्त मंदिर नव्याने बांधलेला सामाजिक मंदिर असेल, असे अनेक ऐतिहासिक कामे ह्या प्रभागामध्ये झालेली आहेत. नुकताच मागच्या मागील वर्षी भुयारी गटार योजना चालू केली होती, ती आता इलेक्शन झाल्यानंतर पुन्हा एकदा नव्याने सुरू कर करायची आहे. आणि या प्रभागामध्ये जवळजवळ वीस कोटीचे रोड, कॉन्क्रीट रोड हे टी एसला गेलेले आहेत, त्याचे टेक्निकल सँक्शनला गेलेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये तेही निश्चित रोड होतील. मला प्रामाणिक आपल्याला ह्या मतदार लोकांना सांगायचं आहे की मी काम करणारा एक व्यक्ती आहे, सर्वसामान्यांच्या मध्ये असतो. गेली नऊ वर्ष सर्वांच्या सुखदुःखामध्ये आलोय. राजकारणामध्ये काम करत असताना अनेक अडचणी येतात, पण त्या दूर करण्याचं काम प्रामाणिक मी आणि माझ्या परिवाराने केले. माझ्या रूपाने माझ्या सौभाग्यवती रेश्मा काशीनाथ गायकवाड ह्या निवडणुकीला ह्या उभ्या आहेत चौदामध्ये सर्वसाधारण महिला म्हणून, आणि माझ्याबरोबर ओबीसी गटाचे किशोर अनंता पाटील हे आहेत आणि नगराध्यक्ष उमेदवार कुलदीपक शेंडे म्हणून हे या शहरातून निवडणूक लढवत आहेत. मला प्रामाणिक आपल्याला म्हणायचं आहे की ह्या मतदारसंघातले लाडके आमदार आदरणीय महेंद्रशेठ थोरवे यांच्या माध्यमातून आम्ही काम करतो. त्यांचं एक विकासाचं विजन हा ठेवूनच आम्ही त्यांच्यावरती विश्वास ठेवून त्यांच्याबरोबर आज राहतोय. मला माहिती नाही खोपोली शहरामध्ये कोण इकडे गेला तिकडे गेला, पण आमदार साहेबांचा कामाच्या विकासाच्या अजेंड्यावर आम्ही काम करतोय आणि तो अजेंडा पुढे नेऊनच आम्ही काम करणार. ठाऊक आहे, मगाशीच आपल्याला म्हटलं की गेली नऊ वर्ष मी ह्या प्रभागामध्ये सातत्याने सगळ्यां घटकामध्ये आहे. मी सामाजिक सलोखा बांधण्याचं काम मी केलंय. आपण आत्ताच मस्को साहेबांचं नाव घेतलंय. लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानातून सर्वसामान्यांना कुठेही उमेदवार करण्याचा, उभे राहण्याचा अधिकार प्राप्त झालेला आहे. त्यांचंही काम मी उज्ज्वल समजतो. पण शेवटी लोकशाहीमध्ये जो काय कौल देतील, जे काय सर्वसामान्य मायबाप जनता देईल ते स्वीकार करायचं असतं. आणि ह्या प्रभागामध्ये मायबाप जनतेला माहिती आहे की गेली नऊ वर्ष राजू गायकवाड सुखदुःखाच्या पलीकडे कोरोनाच्या काळामध्ये माझ्यासारखा एक किडनी फेल्युअर माणूस एक मी फील्डला होतो, सर्वसामान्यांच्या सुखामध्ये होतो, दुःखामध्ये होतो. मला आठवत आहे, आदिवासी बांधव माझे असतील आखाड्यामधले, वैयक्तिक त्यांना काय धान्य लागेल, माझी पत्नी आणि मी स्वतः घरपोच केलेलं आहे. मला असं वाटतं काय काय ध्यान झालं, पनवेलला असेल, एम जी एमला असेल, बॉम्बेला असेल, ते माझं सर्टिफिकेट लावून माझ्या गाडीमध्ये किंवा माझ्या दुसऱ्या ॲम्ब्युलन्समध्ये येऊन त्यांचा पी एम करून या ठिकाणी अंत्यविधी कसा होईल खोपोली शहरामध्ये, दुःखाच्या घटनेमध्येही मी सहभागी झालेलो आहे. आणि या प्रभागातल्या लोकांना ठाऊक आहे की राजू गायकवाडनी दहा कामं सांगितली असतील, त्यातले मार्कलिस्ट आपण बघितली तर सहा ते सात कामामध्ये मी लोकांच्या हृदयामध्ये गेलेलो आहे. आणि हे माझं काम आहे आणि हे काम उजवं आहे. आणि तिथपर्यंत लोकांना मी हे सांगतोय की मी काम केलेलं आहे, मला मत द्या. या प्रभागामध्ये वारकरी संप्रदाय फार मोठा आहे. ज्या काय आषाढी एकादशीला ज्या काय दिंड्या येतात, वस्तीला राहतात, त्यांना त्यांची गैरसोय होते. त्या ठिकाणी माझ्या ठिकाणी या प्रभागामध्ये जवळजवळ तीन मजली चार कोटीचा मी वारकरी भवन घेतोय आणि ते वारकरी भवन मार्च महिन्यामध्ये येत्या येणाऱ्या काळामध्ये त्याचा फंडिंग येतोय आणि मी काम करणार दाखवून दिलेलं आहे काम. मी माझं काम हे उजवं आहे. मी काजूवाडीमध्येही विकास केलेला आहे, तिथेही सामाजिक हॉल बांधलेला आहे. मी दत्त मंदिर बांधलेलं आहे, सामा मंदिर बांधलेलं आहे. मी समोरचा एक सामाजिक हॉल आमच्या महिलांसाठी केलेला आहे, तिथे महिला योगा करतायत, त्या ठिकाणी अनेक कार्यक्रम होतात आणि ते तशी विदाऊट मानधन न घेता आपण ते तशी कार्यक्रम सर्वसामान्यांसाठी ते सामाजिक हॉल खुलं केलेलं आहे. आणि कार्मेलची जी काही स्कूलला जाणारी आमच्या माता भगिनी आहेत, मुलांना घेऊन जातात, त्या ठिकाणी अडचण व्हायची आणि तोही कार्मेलचा ब्रिज नव्याने बांधून त्या ठिकाणी एक ट्रॅफिक डायव्हर्शन करून त्या ठिकाणी ट्रॅफिकची समस्या सोडवलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये मला वाटते जे काही रिटर्निंग वॉल असतील, लोकांच्या जे काही समस्या येतात आमच्या उषानगरमध्ये, समर्थनगरमध्ये, कार्मेल परिसरामध्ये त्या रिटर्निंग वॉल असतील, ते रिटर्निंग वॉल मोठ्या प्रमाणामध्ये त्याचंही काम मी हाती घेतलेलं आहे आणि ते निश्चित लवकर होईल. शेवटी लोकांच्या मनामध्ये काम करणारा एक व्यक्ती पाहिजे, ज्यांनी हजरजबाबी ठेवलंय ह्या वार्डामध्ये, मला असं वाटतं लोक त्याला विसर विसरणार नाहीत. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये मला माझ्या पत्नीला चांगल्या मताधिक्यांनी निवडून देतील असा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतोय.